Audio Jungle.
Chhatrapati Shivaji महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहूजी महाराजांचा, मुक्ता साळव्यांचा, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अक्षय भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
अक्षय भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
श्री अक्षय मधुकर शिंदे हे गोंदिया येथे उपोषणासाठी दिनांक एक मे दोन हजार पंचवीसपासून बसलेले आहेत. त्यासाठी त्यांनी आम्हाला सव्वीस तारखेलाच पत्र दिलेले आहे. त्या अनुषंगाने आज दोन मे रोजी आम्ही त्यांची वैद्यकीय तपासणी केली. तपासणी केली असता त्यांचा ब्लड प्रेशर एकशे दहा बाय चौऱ्याऐंशी आहे आणि रक्तातले साखरेचं प्रमाण जे आहे ते खूप कमी झालेलं आहे, ते आहे एकशे चार. तर सध्या तीव्र उन्हाळा आहे आणि त्या अनुषंगाने सध्या त्यांची तब्येत खालावत आहे, पण उन्हामुळे आणखीन हीट स्ट्रोक आणि बाकीचे आजार त्यांना होऊ शकतात. पाण्याचं प्रमाण कमी झाल्यानं उन्हाळ्यात तीव्र असल्यामुळे सडन हीट स्ट्रोक होऊ शकतो. त्यामुळे त्यांना oral rehydration therapy O R S आणि I V fluid आम्ही ते रिकमेंड करतोय, पण त्यांनी ते घेण्यास नकार दिलेला आहे. त्यानुसार आम्ही वरिष्ठांनाही पत्र देत आहोत की संबंधितांना आता वरिष्ठ वरील दवाखाना, जिल्हा रुग्णालय किंवा उपजिल्हा रुग्णालय येथे भरती करणं महत्त्वाचं आहे.
अ, सर, आपलं नाव?
मी डॉक्टर अनिल बिरादार, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र गोंदिया.
सर, आपण जे उपोषणाला बसले आहेत या संदर्भात काय सांगणार आहात आपण? काय मागण्यात आपल्या सर?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, जय भीम, जय लहुजी. मी अक्षय मधुकर शिंदे. एक एक तारखेपासून मी अन्नत्याग आमरण उपोषणाला बसलेलो आहे. त्यातलं म्हणजे की माझे शासनाकडे मागण्या अ, केलेल्या आहेत मी. त्यातली पहिली मागणी अशी की एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला सर्वोच्च न्यायालयाने एक अ, सात खंडपीठाने एक निर्णय जाहीर केला होता की अबकड वर्गीकरण, अनुसूचित जातीमध्ये अबकड वर्गीकरण करण्यात यावं आणि हा जो अधिकार आहे हा राज्य सरकारला दि- दिलेला आहे. म्हणून आमची अशी मागणी की राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचं पालन करून त्वरित अबकड वर्गीकरण हे करण्यात यावं. आणि दुसरी मागणी अशी केलेली की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न हा पुरस्कार देण्यात यावा. आणि तिसरी मागणी आम्ही अशी केलेली की <clears throat> Mukta Salve यांचा जन्मदिवस हा विद्यार्थी दिन म्हणून साजरे करण्यात यावा.
तुमची तुम्ही जे उपोषणाला बसलेला आहात, तुमची जी मागणी मान्य न झाल्यास पुढे तुमची दिशा काय राहील?
नाही, यापेक्षाही आम्ही प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही साखळी उपोषणाचं आवाहन करणार. जर आमच्या मागण्या शासनाने मान्य केल्या नाही तर आम्ही समाजाला आवाहन करून सगळीकडे साखळी उपोषण हे चालू करणार आहोत. आणि या अगोदर पण मी सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये क्रांती चौक या ठिकाणी नऊ दिवसाचं आमरण उपोषण केलं होतं आणि त्या उपोषणाला विधान परिषदचे आमदार श्री अमित गोरखे यांच्या हस्ते मी ते उपोषण मागे घेतलं होतं. त्यावेळेस अमित गोरखेंनी मला सांगितलं होतं की आपण ह्या ज्या मागण्या आहेत ह्या लवकरच्या लवकर मान्य करण्यासाठी मी प्रेशराईज करेल सरकारला, पण ते आत्तापर्यंत त्यांनी या संदर्भात मला कोणतेही अपडेट दिलेलं नाही आणि मी दोन तीन वेळेस त्यांना विचारपूस केली, त्यावेळेस पण मला त्यांनी उत्तर काही दिलेलं नाही. म्हणून आज मला पुन्हा वेळ आली की शासनाच्या विरोधात उपोषण करण्याची.
अं, जे शिंदे सर उपोषणाला बसलेले आहेत या संदर्भात आपण काय सांगणार आहात?
वास्तविक परिस्थिती अशी आहे की त्यांनी गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये संभाजीनगर क्रांती चौक येथे उपोषण केलं होतं. मातंग समाजाच्या अनेक वर्षापासून अशा प्रलंबित मागण्या आहेत ज्या मातंग समाजाच्या अस्मितेचा विषय आहे. मातंग समाजाच्या अस्मितेचा विषय आणि अस्मितेच्या मागण्या ज्या धरून आम्ही उपोषण करत आहोत आणि उपोषणाला मातंग समाज सहकार्य करत आहे, ते याकरता करत आहे की मातंग समाजाच्या मा मागण्या ज्या आहेत त्या मान्य व्हावा. आणि यावेळेस ही गेल्या म्हणजे पाठीमागं काही शब्द दिले होते सरकारने आम्हाला, वचननामे दिले होते, अभिवचन दिलं होतं, ते अभिवचन सरकारने पूर्ण केलेलं नाही. सरकार त्यांच्या गोतावळ्यात नांदत आहे. सरकारने आमची दखल घ्यावी. मातंग समाजाच्या अस्मितेचा विषय आहे आणि मातंग समाजा मातंग समाजाच्या जर मागण्या पूर्ण होत नसेल, मातंग समाजाच्या मागण्या काय आहेत? अतिशय रास्त मागण्या आहेत. मातंग समाजाच्या मागण्या आहेत की अबकड वर्गीकरण झालं पाहिजे. तेलंगणा राज्याने, पंजाब राज्याने मातंग समाज हे अबकड वर्गीकरण केलं आहे, तो भारतामध्ये एक आदर्श उदाहरण आहे. महाराष्ट्र सरकारनेही त्याचा म्हणजे दाखला संदर्भ घेऊन महाराष्ट्र राज्यामध्ये ते घडून आणलं पाहिजे, अशी उपोषणकर्ते अक्षय मधुकर शिंदे यांची मागणी आहे आणि ती अतिशय रास्त आहे. एक जबाबदार नागरिक म्हणून मला असं वाटतंय की त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या अतिशय रास्त आहेत. सरकारने दखल घ्यावी. जर सरकारने दखल नाही घेतली तर स सबंध मातंग समाज सरकारवर आक्रोश निर्माण होईल, सबंध मातंग समाज सरकारवर नाराज राहील. आम्ही मतदान सरकारला केलंय कशामुळं की आमच्या मागण्या सरकार मागणी मा मान्य करेल मान्य करेल आणि आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल. बधीर स बदर समितीची बदर समितीची जी स्थापना झालेली आहे, एक सदस्यीय समितीची स्थापना, त्या समितीची अंमलबजावणी लवकरात लवकर सरकारने करावी अशी आमची प्रामाणिक भूमिका आहे, अशी उपोषणकर्त्याची भूमिका आहे, असं माझं प्रामाणिक स्पष्ट मत आहे. एक जबाबदार नागरिक या नात्याने मी सांगतोय की आज त्यांची परिस्थिती खालावली किंवा त्यांच्या जीवाला काही धोका उपलब्ध झाला किंवा काही झालं तर आम्ही शांत बसणार नाही.
आपलं नाव?
मी कुमार रावसाहेब गुडेकर, मुक्काम पोस्ट गोंदी, तालुका अंबड, जिल्हा जालना.